मुंबईत एकवीस केंद्रे असताना vasai विरारमध्ये हवेचे गुणवत्ता मापन केंद्र अवघे एकच. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहतात Samarthan live. Vasai Virar शहराचे क्षेत्रफळ हे तीनशे अकरा चौरस किलोमीटर म्हणजेच राजधानी मुंबईच्या निम्मे असून येथील लोकसंख्या ही पंचवीस लाख म्हणजेच मुंबईच्या लोकसंख्येच्या एक पंचमांश इतकी आहे. येथे मोठ्या प्रमाणावर औद्योगिक क्षेत्र आहेत. तरीही मुंबईत हवेची गुणवत्ता मोजणारी एकवीस केंद्रे असताना vasai virar शहरात अवघे एक केंद्र अस्तित्वात आहे. या एकमेव केंद्राच्या आधारे एवढ्या मोठ्या शहराच्या हवेची गुणवत्ता कशी काय ठरविण्यात आली, हे एक कोडेच आहे. कोणत्याही शहरातील हवेचा गुणात्मक दर्जा निश्चित करण्यासाठी त्या शहरात दर पाच चौरस किलोमीटर परिघात एक गुणवत्ता मापक केंद्र असणे आवश्यक असते. लंडन शहरात अशी शंभर केंद्रे अस्तित्वात आहे. दिल्लीत चाळीस तर मुंबईत एकवीस केंद्रे आहेत. मात्र vasai virar शहरात अवघे एक केंद्र अस्तित्वात आहे आणि ते देखील दिवाणमान अग्निशमन केंद्राच्या परिसरात आहे. शहरातील औद्योगिक पट्ट्यापासून खूप दूर अंतरावर या एकमेव केंद्राच्या आधारावर इतक्या मोठ्या शहरातील हवेची गुणवत्ता निर्धारित करण्याचे अजब काम महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाकडून केले जात आहे. या विभागाच्या अहवालाच्या आधारे I I T पवईने आपला अहवाल सादर केला आहे. त्यामुळे तो कितपत विश्वासार्ह मानावा ही शंकाच आहे. तरीही या आधारावरच पुढे जायचे ठरवले तरीही हाती आलेली माहिती खूप आशादायक निश्चितच नाही. या माहितीनुसार vasai virar शहरातील हवेची गुणवत्ता दोन हजार वीस साली खूप बरी होती असे म्हणायची वेळ आलेली आहे. दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस साली vasai विरारमधील हवेचा गुणात्मक दर्जा हा या वर्षातील एकशे त्रेपन्न दिवस आश्वासक होता, पण दोन हजार बावीसमध्ये हे प्रमाण एकशे बारा दिवसच आश्वासक राहिले. यामागील कारण देताना I I टीने पालिकेला सांभाळून घेत असे म्हटले आहे की दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसमध्ये कोरोना लॉकडाऊन लागलेला होता, त्यामुळे बरीच वाहने रस्त्यावर नव्हती आणि कारखानेही बरेच बंद होते. दोन हजार बावीस साली लॉकडाऊन संपल्यावर परिस्थिती बदलली. शहरातील हवा प्रदूषण करणारे घटक बरेच असले तरी प्रामुख्याने हवेत सल्फेट आणि नायट्रेटचे प्रमाण किती आहे यावर हवा प्रदूषित आहे की नाही हे ठरत असते.
हे दोन्ही घटक मोटारीमधून बाहेर पडणारा धूर, विद्युत प्रकल्पातून होणारे उत्सर्जन आणि इतर घरगुती उपकरणांचा वापर या माध्यमातून शहरातील हवेत पसरत असतात. कोरोना काळाने शहराला दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसमध्ये तारले. या घातक घटकाचे प्रमाण कमी केले, पण तरीही हवेत काही घटक हे तरंगत असतात. असे घटक जे सूक्ष्म धुलीकण, दवबिंदू, धातू, सेंद्रिय घटक आणि आम्ल यांच्या एकत्रित मिश्रणाने तयार होत असतात. दहा मायक्रोमीटरपेक्षा सूक्ष्म असलेले घटक श्वसनावाटे फुफ्फुसात जाऊन श्वसनाचे विकार जडू शकतात, तसेच हृदयविकारही जडू शकतात. या घटकांना पी एम टेन असे संबोधले जाते. दुर्दैवाने या घटकाचे हवेतील प्रमाण हे अपेक्षेपेक्षा अधिक राहिलेले आहे, असे अहवालात नमूद करण्यात आले आहे. वसईत हवेची गुणवत्ता मापणारे एक केंद्र असताना ही परिस्थिती आहे. एकापेक्षा जास्त केंद्रे असती आणि ती जर वसई विरारच्या औद्योगिक पट्ट्यात असती तर याचे नेमके प्रमाण कितीतरी अधिक असल्याचे आढळून आले असते. तरीही या समस्येवर उपाय म्हणून अहवालात शहरी क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर वनीकरण करण्याची सूचना I I टीने केलेली आहे. तसेच हवेची गुणवत्ता मोजण्याच्या पद्धतीत अधिक सुधारणा करण्याची शिफारसही केली आहे. याचाच अर्थ vasai virar शहरात virar पूर्व, पश्चिम, नालासोपारा पूर्व व पश्चिम आणि vasai पूर्व मिळून अजून किमान पाच तरी गुणवत्ता मापक केंद्र बसवण्याची गरज आहे. शहरातील मोटार गाड्यांमधून बाहेर पडणारा कार्बन हा हवेतील प्रदूषण वाढविणारा एक प्रमुख घटक असतो. vasai विरारमध्ये मोटार रजिस्ट्रेशन करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्यासाठी विरारला आर टी ओचे एक ऑफिसही उघडण्यात आले आहे. vasai विरारमध्ये सार्वजनिक उपक्रमांची बोंब असल्याने दूर अंतरावर राहणाऱ्या लोकांना स्वतःची वाहने वापरण्यावर भर द्यावा लागतो. त्यामुळे खाजगी वाहनांची संख्या वाढून वाहतूक कोंडी व वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होते. यावर उपाय म्हणून पालिकेने बस वाहतूक अधिक मोठ्या प्रमाणात पुरवण्याची गरज आहे. मात्र I I टीने एक पाऊल पुढे जाऊन हे सुचवते की पालिकेने इलेक्ट्रिक बसेसचा वापर सुरू करावा. पण इलेक्ट्रिक वाहने ही पुढील काळातील गरज असली तरीही पालिकेच्या ताफ्यात असलेल्या बसेसची संख्या इतकी नगण्य आहे की केवळ हा उपाय योजून शहरातील वायू प्रदूषण कसे कमी होणार हा प्रश्नच आहे. अशाच प्रकारे विविध विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.